मला वाटतं तुला ॲडमिट करावं लागणार आहे ही तुझी कंडिशन बघून आताची, असं वाटतंय आता.
अरे तरी मी होते म्हणून खूप बरं झालं. आम्ही आधी मुक्ताबाईला गेलो, राजवाडीला गेलो, सगळीकडे जाऊन एवढं थकलोय ना आम्ही. आणि मम्मीला इतका त्रास होत होता ना, मला तर लेदर घालायला दिलं होतं, तरी पण मला असं धगधग धगधग होत होतं.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या तरी आत्ताचे दिवस एवढे खराब झालेले आहेत आमच्या घरामध्ये की सगळेजण आजारीत पडत चाललेले आणि त्यामध्ये आता मध्ये मी आजारी होतो, नंतर डायरेक्ट मम्मी आजारी पडले. आजारी अशी पडले की डायरेक्ट सांगितलं डॉक्टरांनी की बघा आता पा हाताला पण तिने पट्टी लावलेली आहे आणि I think admit करायचा पण विषय सांगितलेला आहे सध्या. पण सध्या गोळ्यांवर ट्रीटमेंट चालू आहे आणि नक्की पूर्ण विषय काय ते पूर्ण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. आणि इकडे दिदी पण आहे आणि आज दिदीने सुट्टी घेतली होती, कारण की दिदी बोली सुट्टी घेतली तर तिला कसं मम्मीला कुठे पण जाता घेऊन जाता येईल, त्यामुळे तिने सुट्टी पण सुद्धा घेतली होती. आणि मला सुट्टी भेटणार नाही कारण की मी न्यू जॉबला आहे. तर पूर्ण विषय काय झाला ते तुम्हाला पूर्ण मी व्हिडिओमध्ये सांगतो आणि दिदी पण थोडं सांगेल आणि आई पण थोडं सांगेल की नक्की विषय काय होता ते, आज काय झालं नेमकं मम्मीला. तर मित्रांनो विषय असा झाला ना की ॲक्च्युली मम्मीला चार पाच दिवसाच्या आधी तेव्हापासून ना मम्मीला त्रास होतोय. मम्मीला ॲक्च्युली ना डोकं म्हणजे डोकं वगैरे तापायचं आणि ताप वगैरे यायचा, तर नक्की सीन काय ते कळायचा नव्हता. तर आता मम्मीला मी विचारलं तर मम्मी मला काय म्हणाली, मम्मी काय झालं होतं तुला नक्की?
ते पायाचा प्रॉब्लेम झालेला मागे,
हां, मागे पायाचा प्रॉब्लेम झाला होता.
तर ते परत कामाला गेले, मला परत जास्त झालं.
हां, म्हणजे मम्मी बोलते की पायाचा जो प्रॉब्लेम आहे तिच्या, म्हणजे पायाला ना तिच्या सूज वाढायची, तर जो पायाचा जो सुजेचा प्रॉब्लेम असायचा ना तो तापापर्यंत यायचा, एवढा ताप यायचा. आणि तिला मध्ये मध्ये दमा पण लागतो. मी सगळ्यांना सांगितलं होतं की तिच्या मम्मीला दमा वगैरे भरपूर लागतो आधीपासून, तर तो दमा आता परत तिला आलाय, कारण की जेव्हा आम्ही मी जेव्हा झालो होतो त्याच्या आधीपासून मम्मीला दमा वगैरे मध्ये मध्ये व्हायचा, तर तो दमा आता परत तिला लागायला लागलाय. त्यामुळे मग डॉक्टरांनी आता सध्या तरी गोळ्या दिल्यात. बट I think असं डॉक्टर बोललेत की जर लागलं ॲडमिट करा तर ॲडमिट पण करावं लागेल. विषय एवढा क्रिटिकल आहे की भाई तरी पण मी व्हिडिओ शूटिंग करतोय की जे होईल तो होईल, पण आपण व्हिडिओ काढत राहायचा असं माझं ठरलंय. कोणी काही पण बोलू दे. आणि सगळ्यांना मला आता असं ट्रोल करतात की भाई मम्मी आजारी तरी पण तू रील काढतोय. हा इम्पॅक्ट मी भरपूर जणांना बघितला आणि मम्मी दिल्या जणांनी कमेंट, काही जणांनी मला सांगितलं की तू रील वगैरे काढतोय मम्मीसोबत.
काढ हो,
तर तसा विषय कसा आहे माहिती आहे का भाई, मी रील का काढतोय कारण की मम्मी तर आजारी हे तर मला माहिती आहे, पण मम्मी मला बोलली की तू मी आजारी तर तू का नाही रील रील का काढत नाहीयेस, रील काढायच्या काही पण होऊ दे, रील काढायचं सोडू नकोस, हार नाही मानायची वगैरे.
हार नाही मानायची.
त्यामुळे मी व्हिडिओ वगैरे काढतो. आणि हा व्हिडिओ पण मी यासाठी बनवला की मम्मी खरंच आजारी आहे आणि असं नाही आहे की मम्मी रीलमध्ये अशी दिसते की आजारी नाही आहे आणि इथं आजारी दिसते, असं काय नाही. खरं म्हणजे मम्मी आजारी आहेच आणि आज पण मम्मी ट्रीटमेंटसाठी गेलेली आणि मी ऑफिसमध्ये होतो, मला काही माहिती नव्हतं याच्यातलं. मागे पण मी एक व्हिडिओ टाकलेला तेव्हा आमची झगडे झालेली आणि सो काहीतरी नजर त्या व्हिडिओवरून लागली एवढं नक्की आहे, त्याच्यावरून खूप मोठा झालेला सीन झालेला. तर आता मम्मी तर खूप आजारी आहे आणि त्याच्या आदल्या दोन तीन दिवसाआधी मी पण खूप आजारी होतो आणि डायरेक्ट आता मम्मी आजारी पडले.
अरे सिटी स्कॅनचा रिपोर्ट काढला ना आज, मग आता तेवढा रिपोर्ट त्यांना पाहिजे होता.
हां हां
मग तो रिपोर्ट आला की ते बोलले उद्या ॲडमिट करूया म्हणून.
रिपोर्ट सिटी स्कॅनचा.
हो, सिटी स्कॅनचा ब्लड टेस्ट केलं, सी टी स्कॅन, पण मला खूप तकलीफ झाली आज.
अच्छा, कुठे गेली होती, कोणत्या हॉस्पिटलला?
निदानला.
निदानला गेलेलीस?
हं.
आणि अजून काय सांगितलं नाही, उद्या रिपोर्ट आणणारे बोलले ते.
हां, आता उद्या रिपोर्ट आणेल.
म्हणजे सीन काय माहिती आहे का गाईज, आता जर मी जर सुट्टी वगैरे घेतली ना तर सीन हा होईल की मला लगेच सुट्टी भेटेल, पण माझी कशी न्यू जॉईनिंग आहे तर मग मला लगेच सुट्टी भेटेल पण, बट माझा जॉब गेला तर सीन असा होणार की कमाई कुठून येणार घरामध्ये. आता हे तर नवीन, आता या नवीन घरामध्ये आलं मी रेंटने, तुम्हाला तर माहिती आहे की आधीच आम्ही रेंटने रूम घेतलाय. आता मम्मीला सध्या मी घरी बसलो, डायरेक्टली स्ट्रिक्ट वॉर्निंग दिले की तू घरी बस, सध्या मी आहे, मी करतोय आणि ताई सुद्धा करते. पण ताईला कसं सुट्टी भेटते कारण की ती जुनी आहे कंपनीमध्ये, तर तिला कंपनीमध्ये सुट्टी भेटू शकते आणि ती मम्मीसाठी थोडा तरी वेळ काढून किंवा ॲडमिट जरी केलं तर ती काढू शकते. आणि ॲडमिट केल्यानंतर तर मी जाईलच, बट सध्या तरी देवाकडे मी एवढंच मागतोय की भाई ॲडमिट करण्यापर्यंत विषय नाही गेला पाहिजे. बोल, काय बोलत होतीस?
अरे ते मागे नसा ब्लॉकेज होता ना, मग ते त्याच्यामुळं मी कामाला गेले जबरदस्ती परत, मग ते त्याच्यामुळे मला परत त्रास व्हायला लागला.
हां हां हां
पूर्ण सूज एवढी वाढली ना, तर दम्याला दम्याचा पण त्रास खूप वाढला, खूप म्हणजे खूप. पायाच्या सुजेमुळे त्रास होतो हा, बाकी काय नाही रे, एवढं काय घाबरू नको, घाबरायची गरज नाही तुला.
विषय घाबरायचा नाही आई, बट माझं असं म्हणणं आहे की उद्या जर तू चाललीस तर दीदीला घेऊन जा, दीदीला तर सुट्टीच घेतली दीदीने, बट जर काय झालं तर मग काय करायचं ते आधी तुम्ही लोक चेक करत जावा की कुठे पण आजकाल कसं झालं की एक साईन केली की माणसाला डायरेक्ट कुठे पण नेतात, त्यामुळे आधी चेक करत जा. कारण की आजकाल मित्रांनो फ्रॉड चालू आहे. फ्रॉड म्हणजे हॉस्पिटलवाले बघत नाहीत की ते लोक एक फॉर्म आणून देतात, त्या फॉर्ममध्ये मागे पण व्हायचं ना असं तुमच्या काळामध्ये की फॉर्म आणून देतात, त्याच्यावर साईन करायची, मग हे लोक कुठं कुठं पण नेणार तुम्हा लोकांना आणि कुठं पण नेऊन त्या पेशंटची पूर्णपणे वाट लावून टाकतात ना, त्याला ऑक्सिजन भेटत ना काय भेटत. मागे पण कोरोनामध्ये हाच सीन झाला, लोक फॉर्म वाचायच्या आधीच साईन करून द्यायचे आणि मग त्या पूर्ण पेशंटला कुठे पण घेऊन जायचे. तर मी मम्मीला आधीच इन्फॉर्म करून ठेवलंय की जर उद्या कुठे कधी ॲडमिट केलंच बाय चान्स तर त्यांनी आत्ता सांगून ठेवलंय. आणि जो पण हा व्हिडिओ बघतो त्यांनी पण आत्ता आत्ता सांगतो मी की जर आधी कुठे पण कुणाला पण तुम्ही तुमच्या घरातल्यांना कुठे पण नेत असाल तर आधी फॉर्म भरताय जो तो आधी चेक करा की त्या फॉर्ममध्ये पूर्ण लिहिलंय काय. काय झालं होतं का दीदी मम्मीला?
अरे बाबा काय नाही, ते दुखत होतं तिला. नंतर ते सलाईन जेव्हा चढवली, जेव्हा तिला ते मशीन मला इतकं धडधड धडधड धडधड, मम्मी अशी अशी करते. मी म्हटलं तर जाऊ की नको जाऊ, पण इतकं मम्मीच्या मम्मीला उलटेसारखं होत होतं.
हम्म
आम्ही सकाळी घरातून अकरा वाजता निघालो, एवढा हॉस्पिटल फिरलो.
हां हां
आधी आम्ही मुक्ताबाईला गेलो, मुक्ताबाईला जाऊन पण तिला बोलले की आधी बोलले होईल होईल होईल, आयसीयू मध्ये घेतलं. आयसीयू वाले डॉक्टर बोलते की आता इकडे होणार नाही ट्रीटमेंट, तुम्ही दुसरीकडे बघा, सायनला किंवा केमला जा. केमला आपण एवढं लांब कुठे जाणार, सकाळचे वाजले किती.
हम्म
मग परत आम्ही शेवटी मग ह्याला गेलो निदानला ना आयसरोदाला गेलो मग मम्मी आणि तिकडे पण ते लोक बोलले की इथे होत नाही, गव्हर्नमेंटवाले बोलतात ना इथे होत नाही. मग शेवटी आम्ही परत निदानला गेलो, निदानला गेलो तिकडे मग थोडं काम झालं आमचं, काहीतरी पाच साडेपाच वाजता आमचं सगळ्याचं काम झालं.
हम्म हम्म तर आता जसं दीदीने सांगितलं की मी मम्मीला सकाळी घेऊन गेली होती आणि आता डायरेक्ट घरी आली, संध्याकाळी दीदी घरी आली मम्मीला घेऊन आणि मम्मीच्या औषधं सगळी मम्मीची औषधं जी होती ती सलाईनमधून सोडलेत असं झालेलं, ते सगळं मम्मीने सांगितलं आत्ता. आणि दीदीने पण सांगितलं की नक्की विषय काय झाला, हा सर्व विषय मला माहिती नव्हता. दीदी बाहेर गेलेली, आता दीदी आली घरात, सगळं सामान वगैरे घेऊन आली. सो दीदीने सगळा विषय थोडा सांगितला अजून.
तर आता मी ते व्हिडिओ एंड करते मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच येईल लवकरात लवकर की नक्की विषय पुढे काय होईल ते. तर मित्रांनो तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा पूर्णपणे. आणि मम्मीला तुम्ही लोक व्हिडिओ पूर्ण बघितला असाल तर नक्की मम्मीला कमेंट करा की तुम्ही आता पूर्णपणे घरात बसा, आता तुमचा मुलगा आणि तुमची मुलगी आहे सध्या जॉबला. नक्की कमेंट करा मित्रांनो. तर आता मी ते व्हिडिओ एंड करतोय, तोपर्यंत भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय. बाय करा आई. मम्मीला बाय करायला पण जमत नाही, मम्मीला बोललो बाय कर. सो दीदी बाय कर, बाय बाय. तर आता मी ब्लॉग एंड करतोय, बाय बाय.